Good morning friends. तर मुलांसाठी लंच बॉक्स रेडी करते आहे. आज बनवते आहे बटर पनीर. मुलांना खूप आवडतं म्हणून 15 दिवसातून एकदा तर बटर पनीर बनतंच. आणि 7 वाजलेले आहेत, लंच बॉक्स रेडी झालेला आहे. मुलांबरोबर आमचंसुद्धा लंच रेडीच होतं. आणि लंच बॉक्स मी असा देत असते, सॅलड देते, चपाती आणि त्यांच्या आवडीची एखादी भाजी असते. टोमॅटो, कांदा, लसूण आणि काजू एवढं घालून पेस्ट मी रात्रीच बनवून ठेवते, त्यामुळे सकाळी पटकन भाजी होते. चहा रेडी झालेला आहे, दूध गरम झालेलं आहे. छोट्या भुकेच्या वेळेसाठी किंवा स्नॅक्स टाईमसाठी मी आज पेरू देते आहे, कधी ड्रायफ्रुट्स देत असते, कधी त्यांच्या आवडीच्या 2 कुकी डब्यात घालून देते. 7:20पर्यंत मुलं जातात. त्यांना मी एकदा बसमध्ये बसून आले की येता येता एखाद दुसरी मैत्रीण दिसतेच, तिच्याबरोबर गप्पा टप्पा होतात किंवा थोडंसं वॉकसुद्धा होतं. तिनेही खूप छान छान फ्रंट यार्ड आणि बॅकयार्डमध्ये झाडं लावलेली आहेत. बॅकयार्डमध्ये फुलांची झाडं आहेत आणि नेहमी मला ती देवासाठी या वेळेला फुलं गोळा करताना दिसते. म्हणजे माझ्या मुलांना सोडण्याची टायमिंग आणि तिची फुलं गोळा करण्याची टायमिंग एकच आहे, त्यामध्ये आमच्या गप्पाही होत असतात.
त्याला जरा आता ऊन जास्त लागलं की पुढे होता त्रास ठेवला तो.
मी पण एकच लावली आहे काडी, आलाय पण आता वाटतं जास्त लावायला पाहिजे.
नाही, जर तू हे असशील ना, पुदिना आणत असशील ना विकत, त्याची देठ लावाय पाण्यात आधी घालायची.
तोच हे करायचा का? बरं.
पाण्यात 2-3 दिवस ठेवली, त्याची देठ पाण्यात ठेवायची, त्याला मुळं येतात छोटी छोटी.
छान आहे.
आणि मग मातीत लाव.
चलो ट्राय करते.
आंबट खूप आहे.
हो का?
हां.
लिंबू आहे ना, तेवढीच साईज आहे संत्र्याची.
संत्र्याची हाफ कर आणि स्क्वीज कर.
ओके, चल, thank you.
साखर भरपूर लागते.
<laughs> तेवढं सांगू नको, वजन वाढते म्हणून. चला, घरची बेसिक कामं आवरलेली आहेत. नाश्त्यामध्ये काय बनवलंय ते दाखवते. एकदम स्पेशल डिश बनवलेली आहे. येस, भाकरीचा चिवडा. ये काय झालं, काल रात्री डिनरसाठी भाकऱ्या बनवल्या होत्या. संध्याकाळी वॉकला बाहेर पडले, एका मैत्रिणीकडे गेले, तिथं चहा नाश्ता झाला, छान गप्पा टप्पा झाल्या, उशीर झाला. घरी आल्यानंतर जेवणच केलं नाही, कारण ऑलरेडी खूप उशिरा चहा नाश्ता केला होता संध्याकाळचा. त्यामुळे 2 भाकऱ्या शिल्लक राहिल्या आणि म्हटलं की सकाळी उठल्या उठल्या याचा चिवडा करावा आणि खावा. का माहिती आहे का, भाकऱ्या तशा ना एकदम ड्राय होऊन जातात ना, खावायशा वाटत नाही, पण चिवडा वगैरे केला की छान लागतात. म्हणजे अन्नही वाया जाणार नाही आणि छान नाश्ताही होईल. आणि इथं आहे बटर पनीर, अगदी इझी आणि झटपट होणारा पदार्थ. आता एका पाठोपाठ एक सणवार सुरू झालेले आहेत, त्यामुळे अधूनमधून थोडी थोडी घराची क्लीनअप करते. एकाच वेळेला सगळं जमत नाही, त्यामुळे घरची कामं आवरल्यानंतर एखादी गोष्ट करत असते. हे फ्रेंच डोअर आहेत ना, ह्याच्या पट्ट्या अशा व्हाईट आहेत ना, आणि आत बाहेर करतो ना, ज्या ठिकाणी डोअर ओपन करतो त्या ठिकाणी जास्त घाण होतं, धूळ आहे. त्यानंतर किचन शेजारीच असल्यामुळे चिकट तेलकटसुद्धा होतं. त्यामुळे 15-20 दिवसातून हे काम मी करतच असते क्लीनअपचं.
हा जो पार्ट आहे ना किचनचा, कारण आपण इथं कुकिंग करतो त्यामुळं हा जास्त तेलकट आणि घाण होतं, त्यामुळं हा मला प्रॉपर क्लीन करायला लागतो वरचेवर. हा आणि हा फारसा क्लीन करावा लागत नाही, फक्त या भागाचंच थोडंसं असतं. या आठवड्यात मला जमल तसं हळूहळू सगळं घर क्लीन करून घेणार आहे. ऑलरेडी श्रावण सुरू झालेला आहे आणि एकापाठोपाठ एक आता सण सुरू होतील. दिवाळीपर्यंत तर काय विचारूच नका, असा टाईम जाणार आहे. आणि सणावाराला खूप साऱ्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्यामध्ये आपण बिझी होऊन जातो. ह्या सगळ्या गोष्टी करायला बिलकुलच वेळ मिळत नाही डीप क्लिनिंग वगैरे. त्यामुळं म्हटलं की आत्ता वेळ आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी कराव्यात. आणि गणपतीच्या आधी म्हणाल तर आठवडाभर बिझी असतो, गणपतीचे 10 दिवस, आणि त्यानंतर बघता बघता नवरात्री सुरू होते आणि ते झालं की लगेच दिवाळीची तयारी. म्हणजे किती वेळ असा पटकन जातो ना, म्हणून म्हटलं की आधीच कामाचं प्रॉपर शेड्यूल करूया आणि जसं जमल तसं घर क्लीनअप करून घ्यावं, कारण घर स्वच्छ असलं ना मला प्रसन्न वाटतं आणि त्यामुळं हे काम पहिला. तर या आठवड्यात व्हिडिओ येणार नाही, कारण पूर्ण आठवडाभरात मला काय काय क्लीनअप करायचं आहे ना ते मी ठरवून ठेवलेलं आहे. त्यामुळे जसं जमल तसं व्हिडिओ क्लिप मी शूट करेन आणि एका व्हिडिओमध्ये पूर्ण व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करेन. छान असं किचन क्लीन झालेलं आहे. किचन क्लीन असलं ना मलाच खूप छान वाटतं आणि मला फ्रेश वाटतं, म्हणून ह्या गोष्टी मी स्वतःहून करत असते. कधी कधी घरचं सगळंच काम एका वेळेला काढलं ना तर मेडची हेल्पसुद्धा घेते, पण मला ह्या सगळ्या गोष्टी करायला आवडतात ना म्हणून मी करते. चला तर फ्रेश होईपर्यंत मुलंसुद्धा शाळेतून येतील. ओमकार शाळेतून जाऊन आला, त्याचं TV पाहून झालं आणि आता थोडासा अभ्यासही करतोय. चला तर माझ्याकडं भांडी कोण मांडतंय हे तुम्हाला कळेल. आणि तो ओमकारचं फूड रेडी आहे. माझ्या मेडकडं वेळ नसल्यामुळं ती सकाळ संध्याकाळची भांडी ना एकाच वेळेला घासते. अशी 2 रॅक भरून रोज भांडी असतात.
ओमकारचं फूड फिनिश झालंय आणि आता टाईम म्हणाल तर 5ला 5 मिनटं कमी आहे. ट्युशनचा वेळ झालाय, 5 सव्वा 5च्या आसपास तो जात असतो ट्युशनला.
माझ्याकडं रोज भांडी मांडायचं काम म्हणाल तर ओमकार करत असतो. आधी पूर्वा भांडी मांडायची आणि ते काम हँड ओव्हर ओमकारला तिनं केलेलं आहे. ती विकेंडला कपडे सुकत टाकत असते आणि रोज रविवारी पूजा करत असते. आता तिला फारसा वेळ मिळत नाही ट्युशनमुळं, त्यामुळे हे काम ओमकार करत असतो. मुलांना कामं लावण्याची सवय मी लावलेली आहे. कारण सांगते, तुम्ही बाहेरच्या देशात बघाल ना, कोरिया असेल, चीन असेल, जापान असेल किंवा कोणताही देश असू दे, लहानपणापासून मुलांना ह्या सगळ्या गोष्टींची ती सवय लावत असतात आणि त्याचं बेनिफिट त्यांना खूप होतं. पूर्वीच्या काळी आपल्या इथं काय व्हायचं माहिती आहे का, नवरा बाहेर जाऊन काम करायचा आणि बाई घरातलं काम करायची, त्यामुळं तो एक बॅलन्स होऊन जायचा. पण आजकाल मुलीही छान शिकतात, त्याही बाहेर जाऊन काम करतात. आणि बदलतं युग बघून मला असं वाटतं की मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांना घरचंही काम यायला हवं आणि बाहेरचं सुद्धा काम यायला हवं. जसं दोघं मिळून बाहेरची कामं करतात ना, तसं दोघं मिळून घरातली कामं केल्यानंतर म्हणजे बाहेरचं ऑफिसचं काम असेल किंवा घरचं काम असेल ते बॅलन्स होऊन जाईल मी खूप काम करते, तू खूप काम करतो असं गोष्टच होणार नाही. माझ्या वेळची गोष्ट वेगळी होती आणि मी जो काळ पाहिला होता आजीबरोबरचा तो वेगळा होता. जसं मी मगाशी सांगितलं तसं पुरुष बाहेरची काम करत होती आणि स्त्रिया घरच्या काम करत होत्या आणि मलाही ते काम करायला काही अवघड वाटत नाही किंवा फारसं त्यामध्ये काही वाटत नाही. मी घरची सगळी कामं करत असते आणि तुम्हाला म्हणाले होते की मी जॉबसुद्धा केला आहे, बिझनेससुद्धा केलेला आहे. पण ही जी जेनझी पिढी आहे, नवीन पिढी, फ्युचर माहीत नाही ना. आपण आपल्या मुलांना सक्षम बनवलं पाहिजे, चांगलं शिक्षणही दिलं पाहिजे आणि या घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा शिकवायला हव्यात. आपण किती दिवस त्यांच्याबरोबर राहणार आहोत, नाही का? सो मला असं वाटतं की मुलांना ह्या सगळ्या गोष्टी शिकवाव्या, कुठल्याही गोष्टीत लाजू वगैरे नाही, मुलगा असो किंवा मुलगी असो. सो बाहेरचा देश फिरून आल्यानंतर किंवा चार गोष्टी पाहिल्यानंतर याची जाणीव झालेली आहे मला आणि मी माझ्या मुलांना मला जे योग्य वाटतंय त्यांच्यासाठी ते करत असते. माझ्या मैत्रिणी अधूनमधून घरी येत असतात आणि जेव्हा ओमकारनं अशी भांडी मांडलेली त्यांनी पहिल्यांदा पाहिलं ना, त्यांना खूप सरप्राईज वाटलं, आश्चर्य वाटलं आणि त्या म्हणाल्या, बापरे, माझी मुलं तर अजून हे काम करत नाही आहे, 10वी होऊन गेली, 12वी होऊन गेली. 12वी झाल्यानंतर आम्ही त्यांना घरची कामं सांगणार होतो. पण खरं सांगू का, जेव्हा मोठी मुलं होतात ना त्यांना या सगळ्या गोष्टी कराव्याशा नाही वाटत. त्यामुळे लहानपणापासूनच ही सवय लावावी. म्हणजे माझं हे पर्सनल मत आहे, प्रत्येकाचं वेगळी मतं असू शकतात.
आणि मुद्दाम ही क्लिप
मी मोठी ठेवलेली आहे कारण काही चार लोकांना असं नेहमी वाटत असतं की मी व्हिडिओसाठी एखादी छोटी क्लिप ॲड केलेली आहे व्ह्यूसाठी वगैरे, तर असं नाही आहे. तुम्ही बघू शकता की ओमकारनं 2 रॅक भरून जी भांडी आहेत ती व्यवस्थित प्रत्येक ड्रॉवरमध्ये जी भांडी जिथं हवी तिथंच त्यांना ठेवलेली आहेत. प्लेट्स असतील, मोठी भांडी असतील किंवा डबे असतील, ते व्यवस्थित प्रॉपर ठिकाणीच त्यांना ठेवलेले आहेत, कारण त्याला याची सवय आहे, त्याला हे सगळं माहिती आहे. आणि माझ्या मुलांना ही सगळी कामं करताना बिलकुल लाज वाटत नाही. त्यांना मी आधीच सांगितलेलं आहे, जो माणूस कुठलंही काम करताना लाजतो ना तो कधीच पुढं जात नाही. शाळेतनं आल्यानंतर त्याची बेसिक सगळी कामं आवरून ओमकार चाललेला आहे आता ट्युशनला.
प्लांटला आल्या केले, लय पाणी घालायचं नाही, खराब होतं. तर ओमकारच्या स्कूलमधून ना, ओमकार हे स्कूलमधून आणलंस, कसलं प्लांट आहे ते बा?
आज भरपूर काम झालेलं आहे. आता पुन्हा संध्याकाळची तयारी. सो पहिला चहा घेते, म्हणजे छान तरतरी येईल. दूध तापवायला ठेवलेलं आहे ग्लासमध्ये, थोडं दूध पुरवायला ठेवलं आहे. मराठी क्लासला जाऊन आली, थोडासा ब्रेक आणि त्यानंतर मॅथ क्लासला जाईल. कुकर लावलेला आहे. आता मस्त गरमागरम चहा घेईन आणि अर्धा तास स्वतःसाठी देईन, त्यानंतर उरलेली कामं.
सो असं इव्हिनिंगचं रुटीन सुरू झालंय.
सकाळचा चहा असो किंवा कधी कधी संध्याकाळचा चहा असो, मला बॅकयार्डमध्ये घ्यायला खूप आवडतं. चहाचा कप आणि पाठीमागं मस्त हिरवळ आणि पक्ष्यांचा किलबिलाट, आ हा खूप भारी वाटतं. बॅकयार्डमध्ये ना गार्डन असल्यामुळे भरपूर झाडी आहेत आणि त्यामुळं मॉस्किटो तर खूप असतात. बाहेर 5 मिनटंसुद्धा कधी कधी थांबावंसं वाटत नाही. पण काय होतं, सोसायटीमध्ये असा धूर दिसतोय ना हा, तर तो डास मेंटेन करण्यासाठी आहे. डास मरून जातात.
याचा वास धुराचा म्हणाल तर रॉकेल आहे ना तसा येतो. आणि बाहेर आम्ही जेव्हा बसतो ना तिथंसुद्धा ना आम्ही एक मशीन ऑल आउटचं लावलेलं आहे. तासभर जेव्हा बसतो तेव्हा ते ऑन ठेवतो. आणि मी तर मॉस्किटोची जी क्रीम असते ना तीसुद्धा हातापायाला लावूनच बसते, कारण छान वाटतं संध्याकाळचं किंवा सकाळी बसायला, पण डास असल्यामुळे भीती वाटते नाही का. सो अशा काही गोष्टी मेंटेन केलेल्या आहेत. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर आज सकाळची सुरुवात गोडानं झालेली आहे. माझी जी मेड आहे ना खूप छान आहे आणि तिनं गव्हाची खीर बनवून आणली आहे. तिला माहिती आहे आम्हाला गव्हाची खीर खूप आवडते आणि तिच्या आईनं सुद्धा तिला खूप सारे गहू पाठवले होते, जोड गहू, आणि त्याची खीर बनवली होती आणि माझ्यासाठी एका डब्यात आठवणीनं घालून घेऊन आलेली आहे. किती छान ना. मला या सगळ्या गोष्टी खूप आवडतात. इतकी प्रेम करणारी लोकं भेटलेली आहेत ना, अगदी माझी मेड असेल, माझ्या फ्रेंड्स असतील, माझ्या घरची असतील, मला खरंच खूप भारी वाटते माहिती आहे का हे सगळं. आणि तिला मी आत्ता सांगत होते की माझ्या सासूबाईंनी सुद्धा ना गहू पाठवलेले आहेत आणि तिला ते दाखवले सुद्धा. चला आता पुन्हा कामाला सुरुवात. हे काम राहिलं होतं ते सांगते. फ्रीज असतो ना त्याचा खालचं क्लीनअप करणे हे मोठा टास्क असतं. त्यासाठी दोन लोकांची मला गरज होती. एक म्हणजे माझ्या नवऱ्याची, कारण फ्रीज भला मोठा आहे तो ओढायचा होता, आणि दुसरं माझ्या मेडची सुद्धा, कारण पुसून वगैरे घ्यायला बरं पडतं. सकाळी सकाळी ही कामं होतात ना, झाडून पुसून घ्यायची. त्यामुळं म्हटलं की ही दोघं जेव्हा असतील ना तेव्हा हे काम करावं म्हणून क्लीनअपचं. आणि सगळं घर हळूहळू क्लीन करते आणि हे पेंडिंगला काम होतं, बरेच दिवस करायचं करायचं म्हणून राहत होतं. सो आत्ता हे सुद्धा करून घेते आहे. आणि बरीच लोकं मला विचारत असतात की तुझा फ्रीज कोणत्या कंपनीचा आहे म्हणून, तर हा आहे सॅमसंगचा आणि हा ब्लॅक कलरचा नाही आहे, डार्क ग्रे कलरचा आहे. चला तर आजचं काम म्हणाल तर फ्रीज क्लीनअप करण्याचं, आतून बाहेरून आणि खालून वरून सुद्धा. सकाळी पहिला फ्रीज क्लीन केला, त्यानंतर डायरेक्ट वर आले आणि सगळा हा टेरेस प्रॉपर क्लीन केला. मला जवळपास 2 तास लागले ह्या सगळ्या गोष्टी करायला. पूर्ण सोप टाकला होता आणि ब्रशनं चांगला हा टेरेस घासून घेतला. त्यानंतर आंघोळ म्हणाल तर 3-4 वाजता माझी झाली. असं कधी कधी काय होतं, अचानक वर येतो ना, सगळं पाणी असतं, माती निचरा झालेली असते कुंड्यांमधून, झाडाची पानंसुद्धा पडलेली असतात. आपल्या झाडांची तर पडतातच, पण आजूबाजूला पाठीमागं गार्डन आहे ना तिथलीसुद्धा वाऱ्यानं उडून येतात. त्यामुळं टेरेस सारखा क्लीन करावा लागतो, पण डीप क्लीन वगैरे होत नाही. वर्षातून एकदा म्हणजे दिवाळीच्या आसपास मात्र आम्ही बाहेरून लोकांना बोलवतो आणि टेरेस प्रॉपर ते क्लीन करतात आणि त्याच्यासाठी ते 2000 रुपये घेतात. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की अधूनमधून स्वतःच क्लीन करायचं आणि वर्षातून एकदा दिवाळी वगैरे येते ना त्यावेळेला बाहेरून क्लीन करून घ्यायचं. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर आज सकाळचं काम सांगते काय करणार आहे आज क्लीनअप.
हा जो जिना दिसतोय ना त्याच्या खाली स्टोरेज रूम आहे, दाखवते. ॲक्च्युली गेले 6 महिने झालं मला ही स्टोरेज रूम क्लीन करायची होती, पण त्याला मुहूर्त काय लागत नव्हता. ही छोटीशी रूम खाली असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, दिसल ते सामान मी याच्यामध्ये ठेवलेले आहेत. हे बॉक्स भरलेले नाही आहेत, हे 2 बॉक्स आहेत ना ते एम्प्टी आहेत. काहीतरी भरून ठेवता येईल म्हणून आपण ठेवतो ना, तर तसे ठेवले होते. कारण गणपतीचं काही डेकोरेशनचं सामान असेल किंवा दिवाळीचं असेल, अशा बॉक्समध्ये घालून मी ठेवत असते. पण आता सध्या ते रिकामेच आहेत. असे काही ना काही गोष्टी मी ठेवत असते की असू दे, उपयोगाला येतील म्हणून. काही 2-3 पेंटिंगसुद्धा आहेत. त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी छोट्या मोठ्या, आणि ते काढायचं माझ्या हातून काही झालं नाही. आज मला काही करून ही रूम क्लीनअप करायचीच होती. मेडला मी रिक्वेस्ट केली की आज मला थोडीशी हेल्प करशील का, एक तासभर थांबशील का म्हणून, तुझे जे काही चार्जेस असतील तर ते मी देते. आणि ती हो म्हणाली. आम्ही दोघी मिळून पटापट हे सगळं क्लीनअप करू. ज्या नको असलेल्या गोष्टी आहेत ना त्या फेकून देऊ आणि उरलेल्या सगळ्या गोष्टी क्लीन करून पुन्हा बॉक्समध्ये भरून ठेवू. तर हा पूर्ण बॉक्स क्लीन केला आणि त्यामध्ये डेकोरेशनचं सामान सगळं भरून ठेवलेलं आहे. हे मला कोणीतरी गिफ्ट दिलं होतं, आपण रिटर्न गिफ्ट असतं ना तसं माझ्याकडं सुद्धा भरपूर आहे. प्रत्येक फेस्टिवलला डेकोरेशन करत असते ना तर लागतंच. आणि इथं दिवाळीच्या लाईट थोड्याफार दिसतील. हे आधीचं जुनं पेंटिंग आहे, बघू आता ते कुठं लावता येतं का. सोलापूरहून सतरंजा आणल्या होत्या डोनेट करण्यासाठी आणि त्यामधून माझ्यासाठी सुद्धा एक आणली होती. तिथं ना स्वस्तही मिळतात आणि क्वालिटीसुद्धा चांगली असते. हे सगळं गणपतीचं डेकोरेशनचं साहित्य आहे, तर ते मला सगळं धुवून ठेवावं लागणार आहे, म्हणजे त्यावेळी घाई होणार नाही. एवढा सगळा कचरा निघाला आहे. कचरा म्हणण्यापेक्षा बॅग्स वगैरे आहेत, बॉक्सेस वगैरे आहेत. असे 2 कार्टन भरून ना सँडल, शू, चपला आहेत. आणि जेव्हा मी बाहेर जाते ना नेहमी ठरवते की ज्या दिवशी जो ड्रेस घातलाय ना त्या मॅचिंगचं चप्पल घालायचं म्हणून, पण कुठलं काय बॉक्समध्ये असं असलं तर इतका कंटाळा येतो ना चप्पल काढून घालायचा. जे समोर दिसते ना तेच घालून फिरत असते. हे समोर दिसते ते रोज लागणाऱ्या चपलाचं स्टँड आहे. लगे हात हे सुद्धा क्लीन करून घेऊयात. खूप छान छान शूज आहेत, सँडल्स आहेत, पण आम्हाला आवडणारी म्हणाल तर कोल्हापुरी चपला. अमेरिकेत असताना सुद्धा जेव्हा आम्ही सुट्टीला दिवाळीला इकडे यायचो ना तेव्हा जाताना आवर्जून आम्ही घेऊन जायचो. माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, किंवा नवरा जेव्हा ट्रेडिशनल कुर्ता वगैरे घालायचा ना तेव्हा आवर्जून कोल्हापुरी चपला वापरायचो. आणि ह्या ज्या 2 बॅग दिसत आहेत ना, जेव्हा ट्रिपला जातो ना तेव्हा एक्स्ट्राची चपलाची जोड असेल तर अशा बॅगमधने घेऊन जातो, खूप इझी होतं. आणि हे आहे बॅकयार्डमधलं कपाट. हे सुद्धा मला खूप दिवस झालं क्लीन करायचं होतं, पण यालासुद्धा वेळ मिळाला नाही. हे सगळं आता जे नको आहे ते फेकून देईन आणि पूर्ण पुसून वगैरे घेईन. कांदे बटाट्याचा रॅकसुद्धा पूर्ण क्लीन करून घेतला आहे, त्याच्या खाली पेपर टाकला आहे आणि मग त्याच्यावर कांदे, लसूण आणि बटाटे ठेवता येतात. सो इझी होऊन जातं.
तर माझ्याकडे असे डेकोरेशनचे ना उरली बाऊल आहेत आणि ते सुद्धा क्लीन करून घेतलेत. एकदा पाण्यातलं नितळलं ना, म्हणजे ड्राय झाल्यानंतर बॉक्समध्ये भरून ठेवेन. वास्तुशांतीच्या वेळेला घेतले होते आणि त्याचा उपयोग आता प्रत्येक सणाला होतो. म्हणजे कुठलीही गोष्ट घेतलेली वाया जात नाही, आपण त्याचा उपयोग करू शकतो. फक्त नीटनेटकाने व्यवस्थित ठेवावं लागतं.
हॅलो फ्रेंड्स, तर खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की पूर्ण वजन कमी कर, तर सुरुवात केलेली आहे. रोज 8 ते 9 आम्ही walking करतोय.
करतो आणि करणार आहोत.
अगं सुरू केलं का? कालपासून सुरू केलंय. म्हटलं लगेच आज व्हिडिओ टाकावा की सुरू केली आहे एक्सरसाइजला. येस. आणि एकट्यानं बोर होतं, त्यामुळं नेहमीप्रमाणे माझ्या दोन मैत्रिणी आलेल्या आहेत. बघूया आता एका महिन्याभरात किती वजन आमचं कमी होणार आहे ते.
तासभर खूप छान वॉक झालेला आहे. मैत्रिणी त्यांच्या घरी चाललेल्या आहेत, मी सुद्धा घरी जाते, आंघोळ करून पूजा करते. पण जाता जाता इथून फुलं घेऊन चाललेली आहे. बघू शकता किती छान असा फुलांचा सडा पडलाय. आणि व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.